सर्वांना आवाज येतो? एकदा कमेंट करा. चला, महत्त्वाची न्यूज आहे, एकदा लिंका शेअर करा लवकरात लवकर. लय दिवस झालं पोरं वाट बघत होती, सर याचा निकाल कधी लागणार आहे, त्याचा निकाल कधी लागणार आहे. एकदा कचकाटून जरा लिंका शेअर करा बरं. नमस्कार दादा, सगळ्यांना नमस्कार. हा, खटक्यावर बोट जागेवर पलटे दादा. एकदा लिंका शेअर करा सगळ्यांनी. हा, लिंक सेंड करा. हा, करते दादा. एकदा लवकरात लवकर लिंका शेअर करा दादा. एक लवकरात लवकर न्यूज देतोय. NTPC under graduate म्हणजे अंडर ग्रॅज्युएटचा कट ऑफ किती लागेल 12वीवरनं, ते मी ऑलरेडी सांगितलेलं आहे. अंडर ग्रॅज्युएटचा रिझल्ट नाही हा. हां, मला सांगा, ग्रॅज्युएशनवरचा पेपर किती जणांनी दिला होता? एकदा लवकरात लवकर कमेंट करा बरं. हा, सगळ्या लव यू भावांनो. ग्रॅज्युएशनवरचा पेपर किती जणांनी दिलाय? मी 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 बालाजी. हा, ओके, मी ठीक आहे. ओके ओके भाऊ, भरपूर जणांनी पेपर दिलाय. मला सांगा, तुमचे रॉ स्कोर किती आला होता? एकदा कमेंट करा बरं सगळ्यांनी. स्वतःचाच म्हणजे जे तुमचा रॉ स्कोर आलाय त्याचं एकदा कमेंट करा बरं सर्व. बोलता त्या लवकर लवकर. 54, 62, ओके, 70. आता पहिली गोष्ट दाद्या, ज्या पोरांनी किंवा ज्या मुलांनी दाद्या ग्रॅज्युएशनवरचा पेपर दिलाय, सगळ्यांना मी कट ऑफ सांगतोय दाद्या. एकदा कट ऑफ चेक करा. हे तुमचा रॉ स्कोर होता दादा. आता जो PDFमध्ये आलाय ना दादा, तुम्ही मी टेलिग्रामला पाठवले दादा. अजून कोणी टेलिग्राम चॅनल जॉईन केला नसेल, Gaikwad academy Telegram channel join करा. त्याच्यावर मी सर्व मुंबई झोनची PDF पाठवले दादा आणि त्याचे कट ऑफ सांगतोय दादा. कट ऑफ आहे ना, तो PDFच्या एकदम शेवटच्या पेजवर कट ऑफ असतो. ठीक आहे, एकदम शेवटच्या पेजवर जावा, त्याच्यावर सगळा कट ऑफ आहे. आता पहिली गोष्ट दाद्या, कट ऑफ सांगायला सुरुवात करू दाद्या. नॉर्मलायझेशन झाल्यानंतरचा कट ऑफ आहे हा, रॉ स्कोर नाही दाद्या तो. का तर railway चे एवढे पेपर होतात दाद्या, त्याच्यामुळे त्याचं नॉर्मलायझेशन होत असते, हे सर्वांना माहिती आहे, मी 100 वेळा सांगितलंय तुम्हाला. ठीक आहे, सांगायला सुरुवात करू. एकदा व्हिडिओ लाईक करा दाद्या, बघूया कोण किती सिलेक्ट झालेत ते. हां, CBT 1ला किती जण क्वालिफाय. आता CBT 2चा आहेच, जिंदगीला इस्तो लागायचा कार्यक्रम चालू होतोय दाद्या. हा, लवकर लवकर एकदा आग पाठव दाद्या, एकदा व्हिडिओ लाईक करा सगळ्यांनी. हा, लवकर लवकर बोल दाद्या, जरा माहोल कर. तुम्ही गांजा फुकता काय का ह्या टायमाला, का दारू बिरू पेत बसलाय? हा, ओके सर, आपण काय 50 बरोबर आहेत. मी सांगतो हँडिकॅपचा पण कट ऑफ सांगतोय दादा. ठीक आहे, बघा पहिली गोष्ट दाद्या, ओपनचा कट ऑफ दाद्या, हा त्याच्यामध्ये level 1, level 2, level 3, level 4, level 5 त्याच्या हिशोबाने सगळा कट ऑफ लागलेला असतो दाद्या. पहिल्यांदा ओपनचा दाद्या, ओपनचा कट ऑफ सांगतो, जरा नीट ऐकून घ्या. पहिली गोष्ट, लेवल 1ला ओपनचा कट ऑफ 80 गेलाय नॉर्मलायझेशन होऊन. हा, लेवल 1ला ओपनचा कट ऑफ 80. दुसरी गोष्ट, लेवल 2 ओपनचं म्हणजे लेवल 5 पर्यंत सांगणाऱ्या प्रत्येक कॅटेगरीचं open, OBC, SC, ST, EWS. Okay, level 2ला ओपनचा कट ऑफ आहे 75, लेवल 3ला कट ऑफ आहे दाद्या 72, लेवल 4ला कट ऑफ आहे दाद्या 75 आणि लेवल 5ला कट ऑफ आहे दाद्या 71. ओपनचा कट ऑफ आहे. अजून एकदा सांगतो, लेवल 1 80, लेवल 2 75, लेवल 3 72, लेवल 4 75, लेवल 5 71. ठीक आहे, EWSचा कट ऑफ, ज्या EWSकडे सगळ्यांचं लक्ष होतं दाद्या. हां, आता बघा, EWSचा कट ऑफ लेवल 1ला दाद्या होता 76. किती दाद्या? 76. त्याच्यानंतर लेवल 2ला 73, लेवल 3ला 69, लेवल 4ला 71, लेवल 5ला 69. ही ओपन आणि EWS आहे. ठीक आहे, नंतर OBCचा कट ऑफ दाद्या, लेवल 1 दाद्या 76 आहे, लेवल 2 73 आहे, लेवल 3 69 आहे, लेवल 4 71 आहे आणि लेवल 5 69 आहे. मला सांगा, ओपन, EWS, OBC ह्या तीन गोष्टी सगळ्याला क्लिअर आहेत दाद्या? लेवल 1 पासून 5 पर्यंत मी तुम्हाला सांगितले दाद्या, ओपन, EWS आणि OBC.
SCचा पण कट ऑफ चांगला गेला आहे दादा. Level 1 73, level 1, level 2 69, level 3 66, level 4 66, level 5 65. ही SCचा कट ऑफ आहे. STचा कट ऑफ आहे बघा. STचा कट ऑफ मला वाटतं नॉर्मलायझेशन खूप जणांचे मार्क वाढले दादा, खूप जणांचे. का तर रॉ स्कोर पोरांचा ह्याच्या आसपास पण नाही. म्हणतो ना, नॉर्मलायझेशन लय डेंजर आहे त्या railwayचं. ती वर पण घेते, खाली पण आणते, त्याचा भरोसा नाही कशावर, कळते बघा. STचा दादा लेवल 1 68 आहे, लेवल 2 62 आहे, लेवल 3 59, लेवल 4 61 आणि लेवल 5 58. ओके. आता ज्या पोरांनी किती जणांनी रिझल्ट चेक केलाय एकदा कमेंट करा. किती जणांनी रिझल्ट चेक करा आपला आपला. बोल भाया. SC 68 आहे. हा, अगोदर पहिली गोष्ट दादा, जी मी टेलिग्रामला PDF पाठवले ना, त्या टेलिग्रामला जी PDF पाठवले त्याच्यामध्ये तुमचं नाव आहे का ते बघा, कळते? नाव म्हणजे नंबर टाका, जो रजिस्ट्रेशन नंबर, रोल नंबर जे तुमचा हॉल तिकीटवर आहे ना तो नंबर टाकायचा. त्याच्यावर जर चेक झालं बाबा, तिथं सर्च झालं तर तुमचं बाबा CBT 2ला तुम्ही सिलेक्ट झालेलं आहे. जर समजा तुमचं नाव नसेल तर दादा तुमचं सिलेक्शन नाही झालं. हां, जय म्हणतोय नाही आहे, ठीक आहे. हां, SC GDC घ्यायचे दादा. आता अंडर ग्रॅज्युएट मला सांगा, अंडर ग्रॅज्युएटला किती जण आहे ते? हां, 12वीवरनं पेपर दिलेले किती जण आहेत दादा एकदा कमेंट करा सगळे. 2 मार्काने गेले मेरिट, ठीक आहे दादा. मी ओके. पहिली गोष्ट दादा, railwayचं आहे ना नॉर्मलायझेशन डेंजर असतं दादा. हां, नॉर्मलायझेशन कधी घोडे लागतात, कधी चांगलं होतं, ते देव जाणे भावांनो. CBT 1 clear झाले, ओके दादा. ज्याची क्लिअर झाले त्याला बेस्ट ऑफ लक भावांनो, आणि ज्यांचं नाही झालं it's okay, ले टेन्शन घ्यायचं काही कारण नाही. 12वीचा रिझल्ट आहे, खूप एक्झाम आहे. हां, 4 मार्कांनी गुरुजी गेलो, ठीक आहे. जय असू दे. SC 68 mark आहेत 12वीवरनं, ठीक आहे. आता जे अंडर ग्रॅज्युएटचा जो कट ऑफ आहे ना, मी अंडर ग्रॅज्युएटचा कट ऑफ मी ऑलरेडी सांगितलं आहे, ले लोड घेऊ नका. हां सर, घोडे लागतात. हां, मग ते तर म्हणतो ना तुम्हाला, मी तुम्हाला त्या दिवशी पण एकदा व्हिडिओमध्ये म्हणलं होतं, railwayचं नॉर्मलायझेशनला कोणीही एक्सक्यूज देऊ शकत नाही. का तर नॉर्मलायझेशन कमी असणारं पोरगं जास्त होतं, जास्त असणारं पोरगं कमी होतं, त्याचा भरोसा नसतो दादा, कळतंय?
त्यामुळं तसला ले लोड घेत बसू नका. सर अपंग हो का, पहिली गोष्ट हँडिकॅपचा कट ऑफ खूप कमी आहे, 40च्या रेंजमध्ये दादा हँडिकॅपचा कट ऑफ. हां, मी सांगलीला प्रयोगशाळा परिचारक म्हणून काम करते, आता railway ची परीक्षा दिली होती. ओके प्रियांका, कळतंय. हँडिकॅपचा कट ऑफ जास्त नाही. मी PDF म्हणून म्हणतोय. टेलिग्राम जॉईन करा Gaikwad academy, त्याच्यावर मुंबई झोनचा कट ऑफ पूर्ण टाकलेला आहे. लिस्टमध्ये नावं चेक करा, नाव असेल it's okay, ले टेन्शन घ्यायचं काय कारण नाही. जरी कुणाचं सिलेक्शन नाही झालं it's okay. हां, टेलिग्राम लिंक तुम्ही कुठल्या पण आपल्या व्हिडिओच्या खाली आहे ना, तिथं टेलिग्राम ॲपची लिंक असते दाद्या. हां, आता अंडर ग्रॅज्युएट आहे ना दाद्या, पहिली गोष्ट दाद्या अंडर ग्रॅज्युएटचा आता रिझल्ट एक 10 ते 12 दिवसात येणारच आहे. आन्सर की आले तर थोडं railway फास्ट करणार दाद्या. हां, त्यामुळे त्याचा लोड घेत बसू नका. अंडर ग्रॅज्युएटचा पण सगळ्यांचा रिझल्ट येतो, ले टेन्शन घेत बसू नका. आणि ज्याचा कुणाचा बाबा 2 मार्काने 3 मार्काने रिझल्ट गेला असेल, चांगला प्रयत्न केलाय दाद्या, थोडंसं इकडे तिकडे होत असते, कधी कधी नशिबानं साथ देत नाही का, तर नॉर्मलायझेशन आहे railway चं, आणि railway चं नॉर्मलायझेशन डेंजर असतं, हे कोण सगळ्याला माहिती आहे. त्यामुळं ले लोड घेत बसू नका. सर कोलकात्याचं किती लागेल मेरिट? आता बघू, त्या त्या झोनचा अजून लागला नाही, मला वाटतं 3 झोनचा लागला आहे दादा. चेन्नई एक लागलाय वाटतं, पटनावाला एक आहे आणि आपला मुंबई एक आहे. बाकीचे झोन आता हळूहळू संध्याकाळपर्यंत सगळं क्लिअर होते दादा, सगळा माहोल क्लिअर होऊन जातो. पण कट ऑफला नॉर्मलायझेशन इफेक्ट पडलाय का, तर पेपरला अबसेंटी जास्त आहे, तरी पण जर कट ऑफ वाढलेला आहे, नॉर्मलायझेशन इकडे तिकडे घोडे लागलेले आहेत भावांनो. हां, 25 बरोबर आले, 40 चूक झाली, मग काय केळं सिलेक्शन होतंय? 25 बरोबर आणि 40 चूक आहे दादा. हां सर मला इंटरॅक्टिव्ह बोर्ड घ्यायचं आहे आपलं. हां कॉल करा, बोलू आपण त्याच्यावर. ओके दादा. हां, इथं नॉर्मलायझेशन मार्क वाढायले, ती कमी व्हायला लागले दादा. हां हां, yes yes Priyanka, thanks thanks दादा. ओके, आणि जरी कुणाचं सिलेक्शन नाही झालं, रडत बसू नका कुणी, नाहीतर ते विचार करून दारू पियत बसले असले धंदे करू नको दाद्या. हा पहिला रिझल्ट होत असते इकडे तिकडे दाद्या, आपण वेल ट्राय केलंय ना, हा एवढं काय टेन्शन घेताय? कुणाचा रिझल्ट आला नाही it's okay, normal राहा, चिल राहा. 1-2 मार्काने गेलाय म्हणजे तू कॉम्पिटिशनमध्ये, एवढं तर समजून घ्या. हा बाबा असा आहे, कट ऑफ लागलाय आणि आपण कट ऑफपेक्षा 40 मार्क कमी येते आपल्याला, मग आपली लायकी नाही म्हणायचं, साधा फंडा. आपण 2-3 मार्काने गेलो it's okay, कोणी पहिल्यांदा ट्राय केलेला असते दादा. हा ऑक्टोंबर खरंच ऑक्टोबर थर्ड वीकमध्ये CBT 2 October एंडिंगला. ए पोरांनो CBT 2 October एंडिंगला आहे दादा.
ज्याचं CBT 1 qualify होणार आहे दाद्या, फाटून दरवाजं होणार आहेत म्हणजे आहेत. टेलिग्रामची लिंक पाठवा एकदा, इथं लाईव्ह चॅटमध्ये एकदा टेलिग्रामची लिंक पाठवा. हां हां, टाकले म्हणल्यावर बरोबर आहे. ठीक आहे, एकदा टेलिग्रामची लिंक पाठवली ना मी तुम्हाला पाठवून देतो. टेलिग्राम जॉईन करा, तिथं सगळ्या गोष्टी समजतील. आता पण म्हणतोय अभ्यासाला कमी पडू देऊ नका. तुमचा अभ्यास जर कमी असेल it's okay दाद्या. हां, railway चं पुस्तक चालू आहे दाद्या, काय लागा रात्रंदिवस कामं चालू आहेत railway च्या पुस्तकाला. असं पण नाही, पुस्तक बनवायचं म्हणजे काय हलकी गोष्ट दाद्या, बाप पुस्तक बनवावं लागतं. हां, 15-16 पोरं लिहित बसलेले असतील लागा रोज प्रश्न. आत्ता कुठं तर 800-900 प्रश्न झाले ते, अजून एक 4-5 दिवसात सगळे प्रश्न लिहून होतात. 10,000 प्रश्नाचा गट्टा आहे दाद्या. हां, तो का टेलिग्रामची लिंक आलेली आहे, काय टेन्शन घेऊ नका. ते टेलिग्राम चॅनल जॉईन करा. माझा कॉन्टॅक्ट नंबर सगळ्याला माहिती आहे दाद्या. अभ्यासाला कमी पडू नका. अंडर ग्रॅज्युएशनचा पण लवकरात लवकर रिझल्ट येणारच आहे, काय प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, ओके बाबांनो. आणि टेलिग्राम लवकरात लवकर तो का तिथं आहे, लवकरात लवकर जॉईन करून घ्या. सर लगीन कधी करणार आहे तुम्ही? एकदा तुमचं सगळ्यांचं सिलेक्शन होऊ द्या दादा. तुम्ही सिलेक्शन एकदा झालं ना बाबा, लग्नात येताना असं तुम्ही वर्दीवर आला ना, एक आम्हाला पण मोटिवेट वाटेल दादा. आपण जे शिकवलेले पोरं आज स्टेशन मास्टर झाले, TC झाली, GDमध्ये सिलेक्ट आहे, policebharti मध्ये सिलेक्ट आहे, म्हणून मी थांबलोय दादा. हां, ऑफलाईनचं लेक्चर चालू आहे दादा. मी आहे शनिवार रविवार मी तुम्हाला बोलेल, उद्या किंवा परवा मी सांगेल सगळ्यांना. एकदा सगळ्या गोष्टी झाल्यानंतर बोलण्यात चांगली गोष्ट आहे दादा. सर अंडर 24 तासाचा अनालिसिसचा व्हिडिओ बघून 30 क्वेश्चन बरोबर आले सर. मस्त दादा, 24 तास तुमचा अनालिसिसचा व्हिडिओ बघून 30 क्वेश्चन बरोबर आलेत. मग सगळं लेक्चर केलं असतं तर किती क्वेश्चन बरोबर आले असते? हां ठीक आहे, चालेल, भेटू आपण. रिझल्ट चेक करा, टेलिग्रामला मी सगळं पाठवलं. ओके भाऊ, टेलिग्राम चॅनल जॉईन करा. हां, आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ शेअर करा. लवकरच अंडर ग्रॅज्युएटचा पण रिझल्ट येणार आहे, काय प्रॉब्लेम नाही. ठीक आहे भाऊ, धन्यवाद. भेटूया दादा थोड्या वेळात.